गेली दोन तीन वर्स झाली आम्ही गुरुद्वारा येतात आणि बालवी दिवस मनयता आणि त्याच्या लागून अख्खे मुर्मगाव तालुक्याचे चारू कॉन्स्टिट्युन्सी मिळून येतात सगळे जण उपस्थित असा आणि जो बाल बालवी दिवस जो आमचे लिडरशीप देशा जो प्राईम मिनिस्टर असा हे दोन तीन वर्षां पहिली त्यांच्या अनाऊन्स केलेलं आणि त्याच्या लागून अख्खे देशभर हो बालवीर दिवस मनयता जे सेक्रिफाईस त्यांच्यानी केलेले इतक्या हो लहान वयात जे सात आणि नऊ वर्षांचे असलेले हेपात आणि त्यांना त्या टायमचे कन्वर्ट करता प्रेशर घात त्यांच्यानी ना जाता त्यांच्या आपली लाईफ सेक्रिफाईस केली त्यांना त्यांच्यानी हॉला भीत त्यांच्या तसेच लाईफ भीत हे घातले अंडरस्टँडिंग करून त्यांच्या उपरांत त्यांची गुमती कट करून घातली असे त्यांचे रक्ते ज्यांचे दाखटे भगते त्या निमित आज आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळ्या कॉन्स्टिट्युन्सी सगळे जितके गुरुघर असा थं वच आज बालबीर दिवस असताना आम्ही करतासना उपस्थित असा एक बरो प्रोग्राम आज घेऊन आलेलो असा जी हिस्ट्री ती आज टोटल डिटेलान सांगलेली असा